यासले समजत का बर नाही?
अरे भाऊ, आई काय उपाडत फिर राहिली?
काय काय झालं काय?
पहिले का काना उपटता उपटता लई उन्हा तू. आई अशी अशी काय कर राहिली?
अरे लहानपणापासून ते तसंच झालेलं आहे.
अरे बाबा, तिला पॅरालिसिस झालेला आहे.
बाई, तिना डोळ्या सोबी प्यारेलाच पडा.
अर्धा भाग जातो तो.
बाई, एक डोळ्या माराय नाही आता नालाय राहिली. काय काय
ही मुलगी आहे ना.
घे तूप काढ तूप, घे तूप काढ.
नालायक.
चांगली सुंदर पोर हे नकरी.
तुला करली जाय न करी. बाई ना काय दात नाही का काही सांगितलं ना? हा? पोर वय मध्ये दिखत नाही माझ्या हाती बेटा. चाल बेटा. हा डोळ्या मार राहिली तुला ना प्यारेला असा कसा चालली आले झटकी राहिली वर डोळ्या मार राहिली. चल बेटा, कॉलेज कर पुरी. हा तर या 10 रुपये दे. कॉलेज ना रस्ता आले ती चक्कोबारनी गाडी रास ना, चक्कोबार या आत्मा दर्जो नाही त्या आत्मा बडा पाक साठत जाईल. हा आता चोकत चोकत चालली जाते. या आत्मा नको दर्जो. हा, नाही तर पाक झटकी दिशी म्हणतो. हा ते कसं चालली मी तुला? हो काका, चांगली पोर बोलाव रे.
ठीक आहे, दुसरी मुलगी बोलून घेतोय.
चांगली बोलाव.
हा बाई हौसा, ए बाई हौसा.
ओ मला रे बहिणी द्या झटकतून ती आणि निघून झाली फुटकी नाही तर पोचरी ओढण्या करत होती ना.
ठीक आहे, ठीक, घाबरू नका, घाबरू नका.
हा
बाई हौसा, तुला पाहण्यासाठी पाहुणे आलेले आहेत. हा तुझा नाजूकसा चेहरा या पाहुण्याला दाखवून दे.
पोरगी मस्त रे हो. इशी. पोरगी चांगली मायना हो.
तुम्हाला पसंत झाली का?
आपलं काम असंच आहे, मग लोळा ना भाऊ.
हा
नजीक काय वाहन आणि दुर्ली जावं गरज आहे आपले.
बरोबर आहे.
हा.
का रे भाऊ, मुलगी तुम्हाला पसंत आहे?
पोर नाही विचारली.
दोन शब्द बाईला विचारू द्या.
अरे पोरगीला बी विचारायला पाहिजे.
बाई हौसा, बघ तुला पाहण्यासाठी पाहुणे आलेले आहे. तुला हा मुलगा आहे, तुला पसंत आहे किंवा नाही?
नाही बाबा, मला हा पोरगा पसंत नाहीये.
काय केलं याने?
हा चोट्टाय भामटाय. आपल्या कुरड्यातली ना उलटा पकाची कोंबडी चोरून नेली होती यांनी.
चोर मान राहिली का त्याला पाहिजे डान्स कर रही तू आज
मी देवदानी माणूस आहे रे, मी देवदानी माणूस.
कस काय रे बाबा?
मी पंढरीनी वारी करस पाय पाय येडा हो, पुण्यवान माणूस आहे मी.
कस काय रे?
मी जर खोटं बोलत होतो ना, आव नंदीवर राहते कर.
हा,
आता गामा कदा नंदी करतो फिरून.
तुला काय नक्की लागलो का
अरे तो आपला खाल लागाव नाही का राम क्या जन भाऊ खंड खुपश्या आणि त्यांना चुलत पोरगा नाही का बिस्मिल्ला असा आजारी पण न होतो पोऱ्या, कोणता डॉक्टर पहिलाच नाही.
आहे? बर, ठीक आहे. हा, आणि मग?
शेवट आम्ही एक बघत दे का बघत म्हणे भाऊ प्रेम पोऱ्याला जीव जर तुला वाचन न होई तर 51 लिंबून उलट पकस तो कोंबडा लागी म्हणे.
हा, हा, बर, मग तुम्ही केलं काय?
अरे 51 लिंबू तर आणली ना, पण उलट पकस तो कोंबडा कुठे भेटोस?
हा, आणि मग?
अख्खं गावचं आपली मारू.
ठीक आहे,
शेवट पुन्हा गरबा कोंबडीना कुराडा होता कडे उलटा पकस कोंबडा होता, ते कोंबडा मी काढा त्या पोराला जीव वाचला.
आहे, ते बी आहे. हा,
मी का गलत काम करा?
नाही नाही, पुण्याचं काम केलेलं आहे ते, पैशाची कुठली गरज नाही.
पैसा लिहिले भाऊ.
पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे. बघा, तुम्हाला काही दोन शब्द बोलायचं असतं तर बोलू शकता.
असं आहे का?
हा, बोला.
अरे रईशी लगन काय करा ठरायल्या, शेव जिलेबी लावड्या काय बनवून ठरायल्या. मी पोर संगे दोन शब्द बोलिले आणि जर तुमले चहा पाणी करणी होई
दोनच शब्द बोलतो.
हा,
घरले कुलूपलाई चालना का?
वा वा, बरंच हुशार किराणा तू घर जोडे बदनामी कर रहे ना मग.
काय ईशी साहेब, मुलगाचा काय
हा, तुम्ही एक काम करा, तुम्ही हात धुवून जेवायला यायचं.
चालेल, काय नाही, जास्तीत जास्त 2 लाख दिल्या तरी येतील की हो.
बरं, तुमचं वराड किती येणार? अहो, 2 लक्झरी आणा, 2 कुझर आणा, त्याच्यामध्ये ट्रॅक्स आणा, इंडिका आणा.
हा,
काय लक्झर आणि गाड्या चिंता करू नका होय. मागे लक्झरी बी उभी, टरक बी उभी, कॉलेज पण उभी आहे.
हा.
तुम्ही दोन्ही जण कॉलेज मा बटाडल्या, यातले लक्झरी मा बटाडल्या, बाकी न वर टरक मा बाजूला उभा राहा. शास्त्री श्री गणनायकम गजमुखम नवरा नवरीले पसंदम शुभमंगलम सावधानम वाजंत्री वाले सावधानम. डीजे वाला मारा साला डीजे वाला भाऊ आवडतले गरजा पोरे पैदा करणार भाऊ.
प्रेम कुमार, ब्राह्मण बी तुम्ही झाले, लग्न बी तुम्ही जाऊन घेतलं आणि नाचायला तुम्ही लागून गेला, आमचा काही विचार?
हा हा, अरे मिया बीबी राजी क्या करेंगा खंडू चित्ते तू.
ठीक आहे, लग्न झालं, सर्व काही व्यवस्थित झालं, पण आता संक्रांत येत आहे, संक्रांतला घेण्यासाठी येऊ किंवा नाही माझी बाईला?
हा कोणले जोपर्यंत तुझे तीन एक पोरे होतात नाही तोवर आई तोबडा दे काढतो नको.
हा, नाही तर
आणि मला माहित पण ना तू उन्हा बोलले वाले एवढा दगड टाकतेस मला डोका.
हा, कमाल झाली बाबा तुझी मग आता.
चल उपाडा नाही.
बरं बरं, जा रे बाबा जा.
ए, बाबा म्हणत कसाला भावना चला बेंचोत.
ओ बावड्या, बाई लगन लावली ना.
काय रे बावड्या? हा ना बावड्या.
अरे काही आपल्या जेव्हा खावा ना काही पंगत गिंगत.
भूक आहे ना जरा तुम्ही बाय ना, मी काय काय मग लग्न लाईन तुमच्याकडे जेवण बनवलं वाटेल.
आलं लग्न आनंदाने पार पडून गेलं, कुठे घालघोट लागला नाही, झगडे भांडण काहीच नाही.
क्लास एकदम. नाही रे. अरे येडा हो कधी.
बामणला पैसे खर्चायची गरज राहिली नाही, लग्न स्वतः लावून घेतलं.
हा हा हो.
आणि माझी फी दे.
लोसन ले ना. अरे पिर चला ते चटके पटक चटके पटक बघायला मला. आई मी बोलाय, मी पसंत करी, मी बामन बनी गो, मी लग्न टोकिली ना.
घर मी दाखवला.
त्याला निघ आडी रे डोळ्या पोट्टा सुद्धा नाही तर मी बाई ना ध्यानात ठेवस का कुबड लागत झाला ते आपला घर. तुझं नाव काय?
माझं नाव हौसा.
हौसा. तिने बाई इकडची म्हणा का हौसा. चाल घर.
तुम्हाला घर बी आहे?
नाही ना, मी पूल काले ना.
तुम्हाला गणगोत वगैरे नाही का?
गणगणपती मले.
कुठं आहे मग?
देख ना ते आपलं गणपत कसं ही आहे देख गणपत.
एवढंच आहे का?
कप कप निघतील ना त्या.
लईच गणगोत आहे हो तुम्हाला.
ना.
एवढेच आहे का?
चाल पाय पड. मनकर मायत ना बाया जास्त पैदा व्हायले.
माणसं का बरं नाही हो?
करोना मग उपडी घ्यात ना इथलाच वाचले. देख ना देख ना. पड पाय पड.
हे कोण आहे? अरे हाय.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव, तुझो नाव पुत फलो.
कोण आहे?
ही जडास ना भाऊ बन.
ही कोण आहे?
आयमान बाबाने आयटम शंकर कोचुरे.
ही कोण आहे?
आई मामी आहे.
ही कोण आहे?
आई वंकार कोचुरेने आयटम.
ही कोण आहे?
चिम्मा देव की हल्लू.
ही कोण आहे?
आई म्हणे लय जुनं खोडणे नातेवाईक आहे.
हे कोण आहे?
अहो बाबा आहे म्हणा.
हे कोण आहे?
अहो म्हशीच ना दलाल.
हे कोण आहे?
अहो मेंढ्या चारणार.
हे कोण आहे?
अहो वासदेव महाराज.
हे कोण आहे?
अहो असाच्या झाला कस काय होणार?
ही कोण आहे? आशीर्वाद.
आई साली म्हणी वाली.
अखंड सौभाग्यवती, कोरोना होऊन मरो तुझा पती, तू लाग माझ्या हाती.
तुम्ही बाई ना करोना होई मारा ना साला मला. करबू कानोबाई मंडप यासना कडनं 51 रुपये आहे. दंडक टटंग टटंग.
का गणगोतले भारी आहे तुमचं.
हा. आई गणपत नाही हो.
मग?